नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. या कांदा बाजारभावामध्ये
24.5, 2500, 2500 रुपये, 24.25, 24.5, 2450 रुपये, 2300 रुपये, सव्वा तीन, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 10, 15, 15.
जे आहे पहिली बाजारपेठेचा बाजारभाव आपण बघणार आहोत सोलापूर. सोलापूर या ठिकाणी आजच्या मितीला काय बाजारभाव होता. गेल्या काही दिवसापासून सोयाबीनचे बाजारभाव हे चांगल्या पद्धतीने वाढत आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये 3500-3600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसाचा विचार जर केला तर सोयाबीनमध्ये आजचा कांदा बाजारभाव 3600 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, 19,372 क्विंटल आवक आलेली आहे. 300 रुपये सर्वात कमी बाजारभाव तर 1800 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवले गेलेले आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं बाजारपेठ जे आहे मुंबई. मुंबई या ठिकाणी 1 नंबर कांदा असेल, 2 नंबर कांदा असेल, दोन्ही चांगल्या पद्धतीने विकला जातात. मुंबईमध्ये एकूण आवक जर विचार केला 9258 क्विंटल आवक आलेली आहे. 1300 रुपये सर्वात कमी बाजारभाव तर 3000 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 2100 रुपये हा सरासरी बाजारभाव मुंबईमध्ये बघायला मिळतो. मुंबईमध्ये मुंबई वाशी मार्केट हे कांदा बटाटा मार्केटसाठी सर्वात प्रसिद्ध असं मार्केट आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजारपेठ आहे पुणे. पुणेमधील जुन्नर असेल, आळेफाटा असेल, या ठिकाणी आजच्या मितीला कांद्याचा बाजारभाव काय होता याच्याविषयीच्या आजच्या सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जुन्नर आळेफाटामध्ये 6771 क्विंटल आवक आलेली होती. 1100 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3500 रुपये सर्वाधिक बाजारभाव तर 2200 रुपये ॲव्हरेज बाजारभाव आज जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे दौंड केडगाव, 3173 क्विंटल आवक आलेली होती. 600 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3000 रुपये सर्वाधिक बाजारभाव तर 2400 रुपये सरासरी बाजारभाव दौंड केडगाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे जुन्नर नारायणगाव, 16 क्विंटल आवक आलेली आहे. 2100 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2600 रुपये सर्वाधिक बाजारभाव तर 2400 रुपये सरासरी बाजारभाव जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आळेफाटा, पुणे जिल्ह्यातील आळेफाटा या ठिकाणी आजच्या मितीला काय मार्केट आहे हे आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, सोयाबीन असेल, कांदा असेल यांचे बाजारभाव बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज या ठिकाणी बाजारभाव जो खेड चाकण या ठिकाणी जो बाजारभाव आहे 2000 ते 2300 रुपये सरासरी बाजारभाव, 2500 रुपये सर्वात टॉप बाजारभाव. खेड चाकण ही पुणे शहरातल्या लगेतील महत्त्वाची मार्केट मानले जाते. त्यानंतर पुढचा बाजारपेठ जो आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्हा सध्याचा अहिल्यानगर जिल्हा म्हणून ओळखला जातो. याच्यामध्ये संगमनेर असेल, कोपरगाव असेल, राहता असेल, राहुरी असेल हे महत्त्वाची मार्केट समाविष्ट आहेत. याच्यातील एकूण सरासरी बाजारभावाचा विचार जर करता आजच्या मितीला अहमदनगरमध्ये बाजारभाव जो होता 5477 क्विंटल, 1700 ते 3000 रुपये बाजारभाव होता.
कमीत कमी दर या ठिकाणी आज नोंद केलेला आहे 500 रुपये. यानंतर आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचे बाजारपेठ. नाशिकमध्ये पिंपळगाव बसवंत असेल, lasalgaon असेल, मनमाड असेल, येवला असेल, आंदरसूल असेल यासारख्या महत्त्वाच्या काही महत्त्वाच्या बाजारपेठा आहे. याच्यामध्ये जर आजच्या मितीला बाजारभाव जर बघितला, नाशिकमध्ये 2840 क्विंटल आवक आलेली होती. 800 रुपये सर्वात कमी दर, 2575 रुपये सर्वाधिक दर, तर 2100 रुपये सरासरी दर आपल्याला नाशिक या ठिकाणी बघायला मिळतो. नाशिक मार्केटचं वैशिष्ट्य असं की इथं ओपन मार्केट असतं, इथं गोण्या नसतात, तर ट्रॅक्टरमध्ये डायरेक्ट कांद्याचा निलाव केला जातो. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे कोल्हापूर, 3000 क्विंटल आवक, 3100 रुपये सर्वाधिक बाजारभाव. अकोला 300 क्विंटल आवक, 2800 रुपये सर्वाधिक बाजारभाव. जळगाव 108 क्विंटल आवक, 1612 रुपये. त्याचबरोबर मुंबई 9000 क्विंटल आवक, 3000 रुपये बाजारभाव. खेड 150 क्विंटल आवक, 2500 रुपये. दौंड केडगाव 3173 क्विंटल आवक, 3000 रुपये. राहता 1348 क्विंटल आवक, 3000 रुपये सर्वाधिक बाजारभाव. तर जुन्नर नारायणगावचा विचार जर केला तर 16 क्विंटल आवक आणि 2600 रुपये बाजारभाव आपल्याला नोंद केलेला आहे. सरासरी बाजारभाव आज 20, 25, 30 रुपयापर्यंत सर्व ठिकाणी बघायला मिळतात. सरासरी कांदा बाजारभाव जर बघितला तर 20.1 रुपये बाजारभाव आहे. सर्वोत्तम बाजारभाव पुणे पिंपरी 2800 रुपये, सर्वात कमी धुळे या ठिकाणी 1380, छत्रपती संभाजीनगर 15, धुळे 23, 13 रुपये, कर्जत 18 रुपये, कोल्हापूर 22, मनमाड 22, पिंपळगाव 22, पिंपळगाव बसवंत 21, पुणे मेशी 15, पुणे 18, रामटेक 19, सांगली 22, येवला 20 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला बघायला मिळतो. हे ते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. मनमाड या ठिकाणी 2200 रुपये ते 2600 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर धुळ्यामध्ये 1300 ते 2290 रुपये सर्वाधिक बाजारभाव. रामटेक 1900 ते 2000 रुपये. हे होते महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. कांद्याचा विचार जर केला तर सध्याच्या मितीला कांदा जो शेतकऱ्यांना परवडत नाही, कारण कांद्याचा खर्चाचा विचार जर बघता कांदा हा वाढण्याची शक्यता लवकरात लवकर सरकारने किंवा व्यापाऱ्यांनी दर्शवली आहे. परंतु आजच्या मितीला 20, 25, 30 रुपयामध्ये कांदा विक्री ही नगण्य बाजारात होत आहे. याकडे सरकारने लवकरात लवकर लक्ष दिले पाहिजे व येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे जे काही निर्यात दर असतील किंवा जे काही व्यापार असेल हा लवकरात लवकर सुरळीत करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा होता येईल. कारण कांदा 40-50 रुपये जर गेला तरच परवडतो. लाल कांद्याचे वैशिष्ट्य असे की लाल कांदा हा सरासरी कमी उत्पन्न देतो व जास्त काळ टिकतही नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हा स्टोअरसुद्धा करता येत नाही. परिणामी उन्हाळा कांदा हा स्टोअर करता येतो व जेव्हा बाजार वाढेल तेव्हा विकता येतो. लाल कांद्याचा दुसरा एक फायदा असा आहे का बघा, लाल कांदा हा लवकरात लवकर विकावा लागतो, परंतु शेतकऱ्यांना याचा जास्त फायदा घेता येत नाही. लाल कांद्याचा दुसरा एक तोटा असा आहे की हा ॲव्हरेज फार कमी देतो, म्हणून सरकारने लवकरात लवकर याच्याविषयी ठोस पावलं उचलणे गरजेचे आहे, नाहीतर शेतकरी हा कांद्यामध्ये तोट्यात येत आहे. आजच्या मितीला विचार जर केला तर एकरी लाख सव्वा लाख रुपये खर्च येतो आणि उत्पन्नाचा विचार जर केला तर तेवढे पैसेसुद्धा सुटत नाही. परिणामी कांदा हा सध्या तोट्यात विक्रीस जात आहे. याकडे सरकारने लवकरात लक्ष देऊन कांद्याविषयी ठोस पावलं उचलणे गरजेचे आहे व कांद्याचा हमीभाव व्यवस्थित ठरवावा, जेणेकरून शेतकऱ्यांना कांदा पीक हे परवडेल.
आपल्याला हा व्हिडिओ जर कसा आवडला हे आम्हाला नक्की कळवा व जे काही नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आम्ही चॅनलच्या माध्यमातून रोज नवीन लाईव्ह कांदा मार्केट अपडेट देत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू.
700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये रोक मंडपी, 1000 रोक. हाँ बोलो, 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या, 2050, 2 21, 24, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मंडप. हाँ बोलो, 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
हाँ, 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
हा 15, 16, 17, 18, 18.5, 19, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा 16.5 होली, 16.5.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा.